नेचर्स हिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर म्हणजेच तूर डाळीचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. तूर डाळीला इंग्लिशमध्ये Pigeon peas असं म्हटलं जातं. याच्यामध्ये iron, protein, carbohydrate, folic acid, iron, potassium, calcium याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात सापडत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच तूर डाळीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता जाणून घेऊया तूर डाळीचे औषधी गुणधर्म. तूर डाळीचे औषधी गुणधर्म जाणून घेत असताना बऱ्याच जणांना असं म्हणतात ते की तूर डाळ खाल्ल्याने त्यांना ॲसिडिटी वाढते. पण तूर डाळ जर आपण योग्य पद्धतीने शिजवली, व्यवस्थित जर हे केलं तर आपल्याला ॲसिडिटी होत नाही. तूर डाळ जर खात असताना आपण त्याच्यामध्ये तुपाचं सेवन करावं. तुपाचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. तर आता आपण बघूयात ह्या तूर डाळीचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर आपण तूर डाळ खाल्ल्याने आपल्याला उपयोगी ठरत असतं, कारण याच्यामध्ये कॅलरीजही कमी आहे आणि प्रोटीन इंटेक भरपूर आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर तूर डाळ उपयोगी ठरत असते. याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण, फोलिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे गरोदर स्त्रियांमध्ये त्यांचं हिमोग्लोबिन व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या बाळाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी आपल्याला तूर डाळ गरोदर महिलांसाठी उपयोगी ठरत असते. त्यानंतर याच्यामध्ये हाय फायबर आहे. फायबर जास्त असल्यामुळे पोटाच्या ज्या काही समस्या असतील, पोट साफ होत नसेल, पोट गच्च वाटत असेल, गॅसेसचा त्रास असेल तर त्या तो त्रास कमी करण्यासाठी, कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करण्यासाठी आपण तुरीचं सेवन, तूर डाळीचं सेवन केलं पाहिजे. याच्यामध्ये हाय अँटीऑक्सिडंट्स आहे, पोटॅशियम आहे, त्याच्यामुळे उच्च रक्तदाब म्हणजेच आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी तूर डाळ उपयोगी ठरत असते. हृदयाच्या आरोग्यासाठी आपल्याला हार्ट अटॅक येऊ नये यासाठी सुद्धा डाळ उपयोगी ठरत असते, कारण याच्यामध्ये पोटॅशियम आहे आणि कोलेस्टेरॉल मेंटेन ठेवण्यासाठीचे जे काही घटक आहेत म्हणजेच बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचे काम तूर डाळ करत असते. त्याच्यामुळे सुद्धा हृदयविकाराच्या आजारांवर हे उपयोगी ठरत असते. त्यानंतर आपल्याला इन्स्टंट एनर्जी पाहिजे, क्रिकेटपटू आहेत किंवा स्पोर्ट्समन आहे त्यांना इन्स्टंट एनर्जीची गरज लागत असते, तर त्या त्यांना त्यामधनं ऊर्जा मिळवण्यासाठी सुद्धा डाळ, तुरीची डाळ उपयोगी ठरत असते. हे लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेलं डाळ आहे, म्हणजे याच्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी प्रमाणात आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांना आपली मधुमेह असलेल्या रुग्णांना जर त्यांची साखर नियंत्रणात आणायची आहे तर तुम्ही तूर डाळीचं सेवन करावं. याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण, अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत, ते आपले हाडं मजबूत बनवतात. आपल्याला ऑस्टिओआर्थरायटिस असेल, रोमॅटॉइड आर्थरायटिस असेल, विविध प्रकारचे सांधेवात असतील तर ते कमी करण्यामध्ये तूर डाळ उपयोगी ठरत असते. आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी, आपली त्वचा सुंदर दिसण्यासाठी आपण तूर डाळ खाऊन किंवा तूर डाळीचा जो काही पेस्ट आहे ती जर चेहऱ्यावर लावली तर आपल्या चेहऱ्यावर ग्लो येत असतो. आपल्याला आपलं रक्त प्युरिफिकेशन म्हणजेच ब्लड प्युरिफिकेशन, रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा हे तूर डाळ उपयोगी ठरत असते. तर हे होते ह्या तूर डाळीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.